भंडारा गोंदिया जिल्ह्यातील विकास पुरुष माजी पालकमंत्री डॉक्टर परिणयजी फुके साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रशांत ढोमणे, महासचिव, भंडारा तालुका युवा मोर्चा तथा माजी सदस्य, ग्रामपंचायत पेट्रोल पंप ठाणा.
मी प्रशांत मधुकर ढोमणे, भाजपा युवा मोर्चा तालुका महामंत्री, तालुका भंडारा. माझ्याकडून भंडारा गोंदिया जिल्ह्याची शान, विकास पुरुष माननीय परिणयजी फुके, माजी राज्यमंत्री यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.